नमस्कार. आज आपण एका अशा वाक्यावर बोलणार आहोत जे आपल्याला थोडं थांबून विचार करायला लावेल. हे वाक्य नात्यांचा तोल या स्रोतातून घेतलं आहे. सगळं बॅलन्स करायच्या नादात नात्यांचा तोल सांभाळणं जमलं नाही. ऐकायला साधं वाटलं तरी यात खूप खोल अर्थ आहे, नाही का?
हं.
म्हणजे हे सगळं बॅलन्स करणं काय आहे आणि नात्यांचा तोल म्हणजे नेमकं काय, याचा जरा विचार करूया.
अगदी. हे वाक्य खरंच महत्वाचं आहे. सगळं बॅलन्स करणं म्हणजे काय? तर आपलं काम, आपलं करिअर, पैसा, आरोग्य, आपले छंद, या सगळ्या गोष्टी आपण सतत प्रयत्न करत असतो की हे सगळं कसं तरी सांभाळता यावं, यात एक समतोल साधता यावा.
बरोबर.
आणि मग दुसरी बाजू आहे नात्यांचा तोल, म्हणजे आपली जवळची माणसं, आई वडील, मित्र, नवरा बायको किंवा पार्टनर, मुलं, त्यांच्यासोबतचे आपले संबंध, त्यातला तो भावनिक समतोल.
तर हे वाक्य नेमकं या दोन गोष्टींमधला संघर्ष दाखवत आहे. म्हणजे एकीकडे जगाच्या अपेक्षा आणि दुसरीकडे आपल्या माणसांच्या अपेक्षा, असा काहीसा संघर्ष.
हो, तसंच काहीसं. स्रोत असं म्हणतो की अनेकदा काय होतं की आपण बाहेरच्या जगात यशस्वी होण्यासाठी किंवा सगळं व्यवस्थित ठेवण्यासाठी इतके झटतो.
इतकी धावपळ करतो.
अगदी. इतकी धावपळ करतो की त्यासाठी लागणारा वेळ, आपली ऊर्जा ती आपल्या जवळच्या नात्यांसाठी उरतच नाही. आणि मग नकळतपणे ती नाती दुर्लक्षित होतात किंवा त्यांचं संतुलन बिघडतं.
हे अगदी पटतंय. आपण खरंच अनेक आघाड्यांवर लढत असतो. पण मला सांगा, स्त्रोत यामागचं मूळ कारण काय सांगतं? असं का होतं की आपण नकळतपणे बाहेरच्या गोष्टींना इतकं महत्त्व देतो?
स्रोतामध्ये यावर छान विश्लेषण आहे. एक महत्वाचं कारण म्हणजे आपली समाजाने ठरवलेली यशाची कल्पना.
अच्छा, म्हणजे समाजात यश कशाला म्हणतात?
हो, अनेकदा यश म्हणजे काय, तर तुमचं पद, तुमचा पैसा, तुमची प्रसिद्धी, या बाह्य गोष्टी. त्यामुळे होतं काय, कळत नकळत आपण ह्याच गोष्टींना जास्त प्राधान्य द्यायला लागतो. आणि दुसरं म्हणजे कामाच्या किंवा इतर जबाबदाऱ्या ज्या असतात ना, त्या खूप स्पष्ट असतात. डेडलाईन्स असतात, टार्गेट्स असतात, त्या तात्काळ लक्ष मागत असतात.
अर्जंट असतात त्या.
अगदी अर्जंट असतात. पण नात्यांच्या गरजा कशा असतात, त्या जास्त करून भावनिक असतात, दीर्घकालीन असतात. त्या तितक्या अर्जंट वाटत नाहीत.
जरी त्या इम्पॉर्टंट असल्या तरी.
बरोबर. जरी त्या खूप इम्पॉर्टंट असल्या तरी त्या अर्जंट नसल्यामुळे मागे पडतात. नात्यांना वेळ देणं हे गरजेचं असूनही तेवढं तातडीचं वाटत नाही.
आणि मग याचे परिणाम काय होतात? म्हणजे जेव्हा हा नात्यांचा तोल जातो तेव्हा नेमकं काय घडतं? फक्त दुर्लक्ष होतं की अजून काही?
नाही, फक्त दुर्लक्ष नाही. परिणाम खूप खोलवर जातात. स्रोत सांगतो की संवाद कमी होतो हळूहळू.
अच्छा.
गैरसमज वाढायला लागतात. एक प्रकारचं भावनिक